KumbhRashi दिवाळीपूर्वी चार चमत्कारिक घटना, पैसा, प्रेम, संपत्ती आणि नशीब खुलणार. नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी चमत्कार या आपल्या मराठी आध्यात्मिक आणि राशी भविष्य सांगणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण कुंभ राशींसाठी खास एक अत्यंत महत्त्वाची चर्चा करणार आहोत. दिवाळीपूर्वी घडणाऱ्या चार चमत्कारिक घटना, ज्यामुळे तुमच्या जीवनात आर्थिक, प्रेम, नशीब आणि नवीन संधींचा अपूर्ण योग तयार होणार आहे. या घटनांचा प्रभाव तुमच्या जीवनावर प्रत्यक्ष आणि दीर्घकालीन असेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायला भाग पाडेल, कारण प्रत्येक घटना तुमच्या आयुष्याचा मार्ग बदलू शकते. या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक घटना सविस्तर अशी पाहणार आहोत. पहिली घटना आर्थिक सुधारणा घडवते, दुसरी प्रेम जीवनात मिठास वाढवते, तिसरी नशीब बदलते, तर चौथी जीवनात नवीन अध्याय सुरू करते. प्रत्येक घटना तुमच्या निर्णय क्षमता, प्रयत्न आणि तयारीवर आधारित आहे. तुमच्या जीवनात कोणत्या अप्रत्याशित बदल येणार आहेत, त्यामुळे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जाणून घ्या. पहिली घटना म्हणजे आर्थिक चमत्कार. दिवाळीपूर्वी कुंभ राशींच्या लोकांच्या आर्थिक परिस्थितीत अप्रत्यक्ष पण मोठा बदल होऊ शकतो. काही जुन्या प्रकल्प अचानक यशस्वी होऊ शकतात. काही अप्रत्याशित उत्पन्नाचे स्रोत उघडू शकतात. जे लोक दीर्घकालीन मेहनत करत आहेत त्यांच्यासाठी ही संधी विशेष फायदेशीर ठरेल. आर्थिक घटना फक्त पैशांची वाढ नाही, तर तुमच्या आर्थिक निर्णय क्षमतेत सुधारणा करते. तुमच्या जुन्या गुंतवणुकीची स्थिती सुधारली जाऊ शकते. काही लोकांसाठी नवीन व्यवसाय संधी उघडू शकतात. सतत प्रयत्न करणाऱ्यांसाठी ही घटना अपूर्ण फायदा घेऊन येते. कुठल्या प्रकल्पांना फायदा होईल थोड्याच वेळात तुम्हाला ते पुढे समजेल. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पूर्ण पाहावा लागेल, तरच तुम्हाला समजणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी असे टाईप करून व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. भाग्यवान ठराल आणि स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावरती प्राप्त होईल. आर्थिक घटना तुमच्या उत्पन्नाचे मार्ग विस्तृत करते, जुन्या अडचणी दूर होते आणि काही लोकांसाठी आर्थिक स्थिरता मिळते.
सतत मेहनत करणाऱ्यांसाठी ही संधी जीवनात मोठा बदल घेऊन येते. जर तुमच्या जीवनात तुम्हाला खरंच बदल हवा असेल तर हो, माझ्या जीवनात पुढे नक्कीच बदल होणार आहे असे टाईप करा. दुसरी घटना म्हणजे नशीब बदल. अचानक काही अप्रत्याशित संधी तुमच्या मार्गावर येऊ शकतात. हा नशीब बदल तुमच्या आर्थिक, वैयक्तिक आणि सामाजिक आयुष्यावर जबरदस्त प्रभाव टाकतो. जीवनात काही अनपेक्षित आव्हाने सोपे होऊन काही महत्त्वाचे प्रकल्प यशस्वी होतात. नशीब बदल तुमच्या निर्णय क्षमतेला बळ देतो. हे बदल तुमच्या आत्मविश्वासाला चालना देतात आणि काही लोकांसाठी आर्थिक आणि वैयक्तिक जीवनात अप्रत्याशित सुधारणा घडवतात. तुमच्या नशिबाचा हा बदल अचानक कसा घडेल थोड्याच क्षणात जाणून घ्या. त्यासाठी हा व्हिडिओ लाईक करून शेवटपर्यंत नक्की बघा. नशीब बदलांमुळे जुने अडथळे दूर होतात आणि नवीन संधी उघडतात. या घटनेमुळे तुमच्या जीवनात सकारात्मकता, यश आणि आनंद वाढतो. त्यानंतरची पुढची चौथी घटना म्हणजे नवीन जीवन अध्याय. दिवाळीपूर्वी ही घटना जीवनात नवीन अध्याय सुरू करते. जुन्या अडचणींपासून कुंभ राशींच्या लोकांना मुक्ती मिळते. नवीन संधी उघडतात आणि तुमच्या आत्मविश्वासात जबरदस्त वाढ होते. ही घटना जीवनात स्थिरता, नवीन उद्दिष्टे आणि दीर्घकालीन फायदे घेऊन येते. जुन्या अडचणी दूर होऊन नवीन मार्ग खुलतो. हा चौथा चमत्कार तुमच्या जीवनाचा नकाशाच बदलून टाकेल. त्यासाठी तयार राहा आणि कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी, मी या चमत्कारासाठी तयार आहे असे टाईप करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. चार घटकांचा हा एकत्रित परिणाम आर्थिक, प्रेम, नशीब आणि नवीन जीवनाच्या या चार घटनांचा एकत्रित परिणाम तुमच्या जीवनात दीर्घकालीन सकारात्मक बदल घडवतो. प्रत्येक घटना तुमच्या निर्णय क्षमतेवर आधारित आहे आणि योग्य वेळेत घेतलेल्या या निर्णयांमुळेच फायदा दुपटीने मिळतो. आर्थिक घटना तुमच्या उत्पन्नाचे मार्ग उघडते, जुन्या अडथळ्यांपासून मुक्तता देते आणि प्रकल्पांना यश मिळवून देते. ही घटना फक्त पैशांची वाढ नाही, तर तुमच्या आर्थिक बुद्धिमत्तेतही सुधारणा करते. प्रेमाची घटना नात्यांमध्ये मिठास वाढवते, संवाद सुधारतो आणि नवे नाते जीवनात येते.
जुन्या अडचणी मागे राहतात आणि त्यामुळे जीवन अधिक सुखी होते. नशीब नशीब बदल अप्रत्याशित संधी उघडतो, जीवनात अचानक सुधारणा करतो आणि दीर्घकालीन लाभ मिळवून देतो. तुम्हाला तुमच्या प्रयत्नांचे परिणाम लगेच दिसू लागतात. नवीन जीवन अध्याय तुमच्या जीवनात स्थिरता, आत्मविश्वास आणि सकारात्मक बदल घडवतो. ही घटना नवीन संधी शोधायला भाग पाडते आणि मानसिक ताण कमी करते. या दिवाळीत कुंभ राशींच्या लोकांसाठी हे चार चमत्कार तुमच्या जीवनाचा मार्ग बदलून टाकतील. तयार राहा, कारण संधी तुमच्या आता हातात आहेत. आज आपण पाहिलं की कुंभ राशींसाठी दिवाळीपूर्वी घडणाऱ्या या चार चमत्कारिक घटना तुमच्या जीवनावर कसे परिणाम करतात. या घटना आर्थिक, प्रेम, नशीब आणि नवीन जीवन अध्यायाशी संबंधित आहेत. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर या दिवाळीत तुमच्या जीवनात संपत्ती, प्रेम, नशीब आणि यशाची भरभराट हो आणि तुम्ही या संधीचा पूर्ण फायदा घेऊ शकाल. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा पुढील नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुमचा कोणताच व्हिडिओ मिस नाही होणार. तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.